इकडे बघा पाणी मस्त की भरलेलं आहे आपला चालत, म्हणजे आता आपण उकवणीला बघा बंड्या चाललाय बघा पगोली उकवाला. आणि इकडे बघा आपल्यासोबत रोहित पण आहे. रोहित लास्ट जरा व्हिडिओमध्ये. हे बघा याला बघा बंड्या उकवाला. चल बंड्या उकव पहिली पगोली. बघा पहिलीच पगोली उकवतो, बघू आता काय येते की नाही. आली बघा पहिलीच पगोली मस्त की मीडियम साईजची चिंबोरी आलेली आहे. हे बघा बोनी बघा, बोनी मस्त की झालेली आहे आपली बघा मीडियम साईजची. ठेवूया आपण बालदीत.
अक्षर करेन नीट.
हे बघा बालदीत बघा टाकली चिंबोरी आपली. बंड्याने पहिलीच पगोली चिंबोरी काढलेली आहे. हे बघा टाकते बघा आता पगोली, कारण की पाणी जास्त भरलेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला टाकणं Video करायला जमले नाही जास्त. पण आता बघा तुम्हाला पालवणीची Video दाखवतोय. हे बघा, चाललाय बघा बंड्या. इथं बघा दुसरी पगोली एक आहे, लगेच तो दुसरी पगोली का चिंबोरी येतोय की नाही. हे बघा आली बारकी, पण आपण घेणार नाही, टाकती होती चलन सर्वाला झाली असते. हा इकडे बघा इथे एक पगोली आहे आपली. बंडे गेलाय बघा कोला. आता बंडे बघा आपल्याला मस्त की चिंबोरी काढून दाखवल. आली बघा, बोललो ना आली चिंबोरी, सांगून सांगून चिंबोरी आली बघा मस्त की मीडियम साईज, कसली लाल लाल भरलेली आहे बघा कल्पना किती. वा मस्त. या बघा या चिंबोरी एक तर भेटत नाही आणि या टाकायला सुटलाय बघा. हा, पडली बघा चिंबोरी. हे बघा. आता काठीने आपण पगोलीत घेऊ. घे घे, आली बघ, आली बघा. ठेवू बालदीत आता. मस्त मीडियम साईजची आहे. मस्त की बंड्या फुल फॉर्म मध्ये. बंड्याने मस्त की दोन चिंबोऱ्या काढल्या. आता आपण अजून चिंबोऱ्या काढायला. हे बघा, पगोली आहे. आता वरती बघू येते काय काय नाही. चिंबोरी मीडियम साईजची चिंबोरी आलेली आहे आपल्याला. पण असं हे बघा मस्त हे बघा चिंबोरी आली आहे बघा आपल्या मीडियम साईज आली. परत आलो आपण पगोली कोला, बघूया पगोलीला काय येते. काय नाही आला. हे बघा थापुंद्री आली बघा, थापुंद्री घेऊ आपण त्याला सोडवायला. चलन सोडवायला होतो ना आपल्याला. तर बघू या पगोलीला काय येते का नाही. हे बघा आली बघा मीडियम साईजची. हे बघा मीडियम साईजची चिंबोरी आलेली आहे. हे बघा इथं बघा, मी तुम्हाला सांगून सांगता इथं मस्त आपल्याला मोठी चिंबोरी येईल. सांगून चिंबोरी काढते बघा. बाई ना मोठी बघा कधी आली चिंबोरी. बघा एक किलोचा जोडपा आलाय.
मोये मोये.
हे बघा मगाशी बोललो तिथं मोठा चिंबोरी येईल, टाकलेली चिंबोरी काय आली नाही. आता इथं करून दाखवते बघा, नाही तर समजा मोये मोये.
हे बघा मोये मोये झाला,
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
पण आलेली आहे बारकी आपल्याला चिंबोरी. चला मीडियम साईजची चिंबोरी आली बघा, हे बघा बघा मस्त की आली मीडियम साईज. हे बघा रोहितची पगोली आहे. रोहित जर आपली Video बघत ना तर आपल्याला शिवा बिवा देऊ नको, तुझी एक चिंबोरी चोरतोय मी. हा बघा आपल्याला पहिल्या पाहिजे चिंबोरी बघा मस्त की लागल्यात. हा बघा मस्त की मीडियम साईजचे आहेत. बघू हे बघा आली बघा मस्त की मोठी चिंबोरी आली बघा मीडियम साईजची. बघा एक नंबर आहे बघा. अंकुनी काम केलंय पंचवीस, ती पण पडली. हे बघा मस्त की चिंबोरी आली. हे बघा अंकू गेलाय बघा, अजून एक अंकुला चिंबोरी आली बघा. अंकुचा फुल फॉर्म आहे बघा, खालनच पडलेली कशी कॅच घेते आपण बघा. बघा अंकुचा सांगून बघा बोलू नाही, चिंबोरी काढली बघा मस्तपैकी. बघा मस्तपैकी आली चिंबोरी बघा. बघा परत चाललाय अंकू पगोली टाकायला. अंकुचा बघा मस्तपैकी फॉर्म आहे अंकुचा आज. टाकली बघा. हे बघ गेला बघा अंकू. हे बघा कसला आया आया चिंबोरा बघा कसला आलाय मोठा डेंगे आहे बघा. लालेमला लाल्या खुश. हे बघा अंकुनी केलं काम ओव्हर. हे बघा वाकटी आपल्याला चिंबोरा बघा एक नंबर, एक नंबर. हे बघा हाय आया नुसता लाल गुंजाला हे बघ, हे बघ. आणि इकडे बघा बंड्याला पण इकडे एक मोठी चिंबोरी आली. चला धावत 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 हे अस्तीची बहीण कोसळशील. हे बघा बंड्याला बघा इथं मस्त की मोठी चिंबोरी आलेली आहे. आय आय पण बघा कसला मोठा डेंग्याच आहे. हे बघा मस्त की डेंग्या आले बघा एक नंबर. हा आपलं काम मस्त की पच्चीस झालंय. मस्त की आपल्या बंड्यान चिंबोरी बघा. हा ती उकवलीच नसेल
उगवली.
ना काय. हा बघा बंड्या गेलाय बघा इथं पगोली आहे. बंड्या बघा आता मस्त की आपला मोठा चिंबोरा काढेल. ते बघा आलाय बघा चिंबोरी आलेली आहे पण बारकी आहे, दिली सोडून. पण एवढं लांब परत. हा बघा आपल्याला पालवणी चिंबोरे बघा कसला डेंग्या बघा कसला एकदम लाले लाल. दोन डेंगे आलेत बघा, एक लाल आहे आणि इकडे बघा हा बघा हा एक डेंग्या खालती बघा वरती आलता. आणि हा बघा हा एक डेंग्या आहे मस्त की दोन आपल्याला बघा पालवणीला मस्त की आपल्याला चिंबोर लागले बघा. काम एकदम पच्चीस ओके मध्ये. शिवराला मस्त की कवटांची कुर्ली आलेली आहे. हे बघा कवटा बघा दिसतान कष्टी बघा एकदम भारी बघा. कवटांची कवटांची कुर्ली बघा.
हा, शिवराजने मस्त की काम केलाय. इकडे बघा, बंड्याला एक मस्त की मीडियम साईज चिंबोरी आलेली आहे. कुठली आहे वाटतं बंड्याला? हे बघा, कुठली आहे, अंड्यांची नाही, मस्त की मीडियम साईज आहे कुठली, मस्त की बघा काम पच्चीस आहे. हा बघा, आपल्याला मगाशी बारक्या बारक्या चिंबोऱ्या भेटल्या ना, त्या पण मगाशी तलात सोडल्या आणि बाकीच्या चिंबोऱ्या बघा या आणल्यात परत बारक्या बारक्या तलात सोडायला. आता परी बघा, तुम्हाला बारक्या चिंबोऱ्या आहेत ना ते सोडून दाखवल. सोड इथं वरती सोड, वरती सोड इथं. हा बघा, बारके म्हणजे मस्त की मीडियम साईजच्या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत, एकदम बारक्या पण नाही. हे बघा चालत बघा चिंबोरी, हे बघा चालत बघा मस्त आहे की. सर अजून आहेत बघ, कर पलटी चालेल. हे बघा मस्त की चिंबोऱ्या बघा, मीडियम साईजच्या सोडलेल्या आहेत सगळ्या, चालत बघा. हे बघा गेले बघा मस्त पैकी. या बघा आपल्याला मस्त की मोठे मोठे चिंबोरे लागल्यात, साईज बघा मस्त की आहे. आणि अर्धा चिंबोरचा आपण कालवण केलं जेवणासाठी. हे बघा या चिंबोर बघा आता टाकतो या बालदीत. बघा मस्त की मोठा डेंगा पडला बघा, नुसता लाल आहे लाल. साईज बघा चिंबोरी मस्त की फर्स्ट. हे बघा मस्त की मोठे चिंबोरे भेटले आपल्याला मस्त की. आणि चिंबोरे पण भरपूर लागले बघा, एक नंबर काम काम पच्चीस चिंबोऱ्यांचा बघा. हे बघा मस्त की चिंबोरे आहेत बघा, मोठे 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 डेंगे आहेत, मोठे मोठे मस्त पैकी.
आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें Video पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए. इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए. तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है. बाय.